54 मीटर रस्ता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं खुला न झाल्यास 2 ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सोलापूर विकास मंचच्या वतीनं देण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभारी नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यासोबत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. शहरातील अत्यंत महत्त्वाच्या 54 मीटर रस्त्याच्या संदर्भात सोलापूर विकास मंचच्या वतीनं वारंवार भेटून तसंच पालिका आयुक्तांना पत्र देऊन सूचित करण्यात आलं होतं. 8 ऑगस्ट रोजी पालिका आयुक्तांना 54 मीटर रस्त्याच्या कामाबाबत निवेदन देण्यात आलं होतं. महापालिकेकडून मिळालेल्या लेखी उत्तरामध्ये शहरातील 54 मीटर रस्ता पूर्ण करण्याबाबत असणाऱ्या कायदेशीर आणि आर्थिक न्यायालयीन अडथळ्याबाबत सविस्तर लिहिलं होतं. हा रस्ता शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. या रस्त्याचं काम 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व अडथळ्यांची पूर्तता करून सुरू न झाल्यास 2 ऑक्टोबर रोजी सोलापूर विकास मंचच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा सोलापूर विकास मंचनं दिला आहे.
2 ऑक्टोबर 2024 रोजी या 54 मीटर रस्त्याचे काम गेल्या 6 वर्षापासून असेच प्रलंबित आहेत. याबाबत निर्णय न घेतल्यास किंवा काम न चालू केल्यास 2 ऑक्टोबर 2024 पासून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आज सिटी इंजिनियरच्या कार्यालयामध्ये बैठकीमध्ये दिलेला आहे. या 54 मीटर रस्त्याचे जे दोन भाग आहेत, पहिला आहे छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS hospital आणि CNS हॉस्पिटलपासून ते सोरेगाव या दोन्ही भागाचे काम कायमस्वरूपी रखडलेले आहे. त्यांच्या काही तांत्रिक अडचणी किंवा इतर काही अडचणी त्यांनी आमच्यासमोर उहापोह केला, ते सुद्धा काही गोष्टी ठीक आहेत, पण ह्या सर्व गोष्टी गेल्या 5-6 वर्षापासून घडत असल्यामुळे सोलापूरला कोणी वाली नसल्यामुळे आज विकास मंच हे महत्त्वाचं पाऊल उचलणार आहे. कारण येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये प्रचंड मोठे सण आहेत, गणपती आहेत, देवी आहेत आणि इतर मोठे सण असल्यामुळं जो रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दमाईनगरपासून जी ट्रॅफिक आहे किंवा संभाजी महाराजपासून जी ट्रॅफिक आहे ही सगळी या रस्त्यावरून सोरेगाव बायोला जाऊ शकते. हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
54 मीटरच्या रस्त्याबाबत सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन यांच्यासह अनेक वाणिज्यिक तसंच सामाजिक संस्थांनी सोलापूर विकास मंचला पाठिंबा दर्शवला आहे. 54 मीटर रस्त्याच्या कामातील अडथळ्याबाबत महापालिकेचे अभियंता दिवाणजी यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, सारंग तारे, गणेश शिलेदार, प्रसन्न नाझरे, नरेंद्र भोसले, कैलास लांडे यांची उपस्थिती होती.